जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल, आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तसेच आपले टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेचे दोन्ही हप्ते उद्याच्याला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे शुभ हस्ते पी एम किसान योजनेच्या अठरावा हप्त्याचे व राज्यातील नमो शेतकरी सन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी पी एम किसान योजनेचा पाच अठरावा हप्ता व राज्याचे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील वाशिम येथील वितरित करण्याचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, पाच तारखेला वाशिम येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ता वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.